नाही, ते मी आता तो व्हिडिओ बघितला. हे काहीतरी गुणवत्ता आणि दक्षता पथकातील तो अधिकारी आहे. आता हा अधिकारी गुणवत्ता तपासण्यासाठी त्याला ठेवलेला असताना जर असं पैसे घेत असेल तर मला वाटतं मग तो गुणवत्ता काय देत असेल हे विचार करण्यासारखं आहे. ह्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. मी आयुक्त मॅडमला आता लगेचच फोनवर बोलून आणि नंतर रितसर पत्र पण देणार आहे की जी गुणवत्ता शहराला पाहिजे, म्हणजे एखादं काम झालं ते जर व्यवस्थित नसेल, चांगलं नसेल, त्याची गुणवत्ता नसेल तर मग ते एक वर्षात रस्त्यात खड्डे पडणे, हे होणं, ते होणं, या बऱ्याच गोष्टी होत जातात मग. पण असं होऊ नये म्हणून आपण ते गुणवत्ता पथक हे करतो आणि त्याचा अधिकारी जर लाच घेत असेल तर तो काय गुणवत्ता देणार आहे? काहीच देऊ शकत नाही. मग असा हा कारभार जर महापालिकेत चालत असेल तर मग आता त्या पद्धतीने मग काहीतरी ह्या अशा लोकांना काहीतरी धडा शिकवावा लागेल. कारण शहरातल्या माणसाला, शहराला चांगले रस्ते, चांगल्या ड्रेनेज लाईन, चांगले गटार अशा पद्धतीचं गुणवत्तापूर्वक काम पाहिजे आणि त्याच्यामध्ये लाच घेणाऱ्या माणसाला मग ह्याच्या पुढं तर मी सांगतो शिवसेना स्टाईलने त्याला चांगला फटकवण्यात येईल मग.